प्रस्तावित रेल्वे मार्ग आहे, या रेल्वे मार्गामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जात आहेत त्या शेतकऱ्यांनी या मार्गाला आपला विरोध नोंदवण्याकरता सर्वांनी एकत्र येऊन इथं, अ, प्रांताधिकारी जे आहेत त्यांना निवेदन दिलेलं आहे. या सर्व जमिनी या बागायती जमिनी आहेत आणि अल्पभूधारक शेतकरी आहेत जे की या जमिनी गेल्यामुळं हे बरेचसे शेतकरी याच्यातले भूमिहीन होणार आहेत आणि ही शेत जमीन ज्याच्यावरती पुढच्या कित्येक पिढ्या त्यांचं उपजीविकेचं हे साधन आहे. अक्षरशः ऊसासारखी बागायती पिकं या भागामध्ये होतात आणि अत्यंत तुटपुंज्या रकमेमध्ये शासन जेव्हा या जमिनी अधिग्रहित करेल त्यावेळी कित्येक शेतकऱ्यांच्या पुढच्या कित्येक पिढ्या उद्ध्वस्त होणारा हा निर्णय आहे. आम्ही सर्वांनी या ठिकाणी कळकळीनं ही इथं विनंती प्रांताधिकाऱ्यांना केलेली आहे आणि या आमच्या भावना या केंद्र सरकारपर्यंत पोहोचवण्याची विनंती केलेली आहे. ऑलरेडी राहुरीवरून शिंगणापूरला जाण्याकरता मोठे राष्ट्रीय महामार्ग उपलब्ध आहेत, जो सोने आपल्या गोटुंबे आखाड्यापासून शिंगणापूरपर्यंत मोठा कॉन्क्रीट रस्ता आहे आणि एवढी सोयी सुविधा असताना त्या रस्त्यावरती देखील बरेचसे या तालुक्यातले हॉटेल व्यावसायिक त्यांची देखील उपजीविका अवलंबून आहे. असं सगळं सोय असताना देखील हा रेल्वे मार्ग प्रस्तावित करून आम्हा शेतकऱ्यांचं जीवन उद्ध्वस्त करण्याचा हा निर्णय, या निर्णयाला आम्ही सर्व शेतकरी मनापासून त्या ठिकाणी विरोध करत आहोत. आज आम्ही आमची भूमिका शांततामय मार्गाने येऊन प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, परंतु भविष्यात याची दखल न घेतल्या घेतल्यास मोठ्या कोणत्याही आंदोलनाला सामोरं जायची आमची तयारी, पण कुठल्याही हालतमध्ये या तालुक्यातली एकही इंच जमीन आम्ही या प्रकल्पाला देऊ देणार नाही, हा आमचा या ठिकाणी पक्का निर्धार आहे.
तालुक्यातल्या काही गावांमधून हा जो रेल्वे मार्ग चाललाय हा एकदम बागायत क्षेत्रातून चाललेला आहे. ह्या शेतीवर शेत शेतकऱ्यांचं जीवनमान अवलंबून आहे आणि अशातच जर हे तुटपुंज्या किमतीमध्ये जर ह्या जमिनी सरकार घेऊ पाहत असेल तर याला आमचा शेतकरी शेतकरी सेनेतर्फे व सर्व राहुरी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांतर्फे ह्या प्रकल्पाला आमचा प्रचंड असा मोठ्या प्रमाणात विरोध आहे. आणि सरकारला जर शेतकऱ्याचे थडगे बांधून जर विकासाचे मनोरे करायचे असेल तर ह्या आम्ही कदापि होऊन देणार नाही. त्यासाठी आम्हाला वाटेल ती किंमत चुकवायची वेळ आली तरी चालेल, पण आम्ही हा प्रकल्प होऊन देणार नाही.
आज ब्राह्मणी, उमरे, पिंपरी अवघड, तमनर आखाडा, कोंडोड आणि देसोंडी तर स्टेशनवरून शनी शिंगणापूर हे अंतर फक्त वीस किलोमीटर आहे आणि वीस किलोमीटरसाठी सरकारने जो घाट घातलाय का बुवा रेल्वे न्यायची फक्त शनी शिंगणापूरपर्यंत, तर याला पर्याय अनेक सरकारकडे योजना उपलब्ध आहेत.
चार एस ज्यादा करा ना.
आम्ही काय म्हणतो की जे शेतकऱ्याचे मुलं आहे, आधीच मुलांना सर्व्हिस मिळाना आणि शेतकऱ्यांच्या मुलांना कुठंतरी गाड्यांनी जसं देवस्थान जोडले सरकारने का बुवा त्या देवस्थानला पर्याय व्यवसाय म्हणून हा निर्माण केला आहे. आणि मग तुम्हाला एवढा मोठा जर रस्ता असताना वीस किलोमीटरसाठी हा सरकारचा हट्ट कशासाठी? हा सरकारला सरकारला एक विनंती माझी, काही शेत अनेक शेतकरी असे का फक्त त्यांना एकर दोन एकर जमीन आहे त्याच्यामधून त्यांना रेल्वे न्यायची, म्हणजे पर्यायी अनेक शेतकऱ्या शेतकऱ्यामध्ये भांडणं लागणार आहे. आमची सरकारला एकच विनंती, कुठल्याही परिस्थितीत रक्त जरी सांडलं तर राहुरी तालुक्यातून एवढा मोठा उठाव होणार आहे का तालुका आम्ही बंद करणार, मेन येणारी रेल्वे लाईन सुद्धा आम्ही बंद करणार. सर्व शेतकऱ्याची चर्चा चालू आहे, त्याच्यामुळे आमची सर्व शेतकऱ्याच्या वतीनं विनंती आहे का हा पर्याय जो मार्गही सुचवला आहे याला आमचा तीव्र विरोध आहे आणि शासनाने ही भूम आडमुठी भूमिका याचा चांगला विचार करून हे जे शेतकरी भूत घातले ते बंद करावं अशी मी शेतकऱ्यांच्या वतीनं विनंती करतो.